नमस्कार, मी रुपेश दरक. नमस्कार लाईव्हच्या व्हिडीओ बातमीपत्रात आपले स्वागत. सुरुवातीला हेडलाईन.
मारवाडी युवा मंच दक्षिण नांदेड तर्फे आज संत बाबा निदान सिंगजी मेमोरियल हॉस्पिटल, लंगर साहिब गुरुद्वारा नांदेड येथे भव्य असे रक्त तपासणी शिबिराचे आयोजन पार पडले. आज जगभरात योगा दिवस साजरा करण्यात आला. नांदेड जिल्ह्यासह राज्यात सर्वत्र आज दिवसभर पावसाची रिमझिम सुरू होती. आज पहिला जागतिक योग दिन.
आता बातमीपत्र विस्ताराने. मारवाडी युवा मंच दक्षिण नांदेड तर्फे आज संत बाबा निदान सिंगजी मेमोरियल हॉस्पिटल लंगर साहिब गुरुद्वारा नांदेड येथे भव्य दिव्य असे रक्त तपासणी शिबिराचे आयोजन पार पडले.
मारवाडी युवा मंच दक्षिण यांच्याकडून अनेक सामाजिक उपक्रम राबवले जातात. यामध्ये मारवाडी युवा मंचाकडून भव्य भागवत कथेचे आयोजन देखील केले आहे. सर्वात महत्त्वाचे म्हणजे आज संपन्न झालेले रक्त तपासणी शिबिर. या शिबिरामध्ये नांदेड जिल्ह्यातील गरीब गरजवंत लोकांना त्यांच्या रक्ताच्या तपासण्या केल्या. ज्या तपासणीसाठी सुमारे 2700 ते 3000 रुपये खर्च येतो अशा तपासण्या 700 रुपयात उपलब्ध करून दिल्या. विशेष म्हणजे या तपासण्या थायरोकेअर टेक्नॉलॉजी लिमिटेड मुंबई या नामांकित लॅबद्वारे करण्यात आले. सकाळी 5 वाजेपासून या शिबिराला ग्रामीण भागासह शहरी भागातील लोक उपस्थित होते. यामध्ये lipid profile, liver profile, kidney profile, thyroid profile, iron deficiency profile, diabetic screen profile अशा तपासण्या केल्या. विशेष म्हणजे या तपासणीसाठी देगलूर, मुखेड, लोहा येथूनही नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. या तपासणीसाठी 10 डॉक्टर्स रुजू करण्यात आले होते. तसेच मारवाडी युवा मंचचे सर्व कार्यकर्ते देखील यावेळी उपस्थित होते.
सकाळी 5:30 वाजेपासून इथं लोक यायला सुरुवात केलेली आहे. खरं म्हणजे सामान्य रुग्णासाठी गोरगरिबांचं हित आपण पाहता मागच्या म्हणजे देगलूर, मुखेड, लोहा या भागातूनही खूप भरपूर प्रमाणात लोक इथं 5:30 वाजतापासून इथं आलेले आहेत आणि आत्तापर्यंत जवळपास 250 लोकांची नोंदणी इथं झालेली आहे.
च्या नंतरचे जे तपासण्या आहेत, जसं लिपिड प्रोफाईल आहे, लिव्हर प्रोफाईल आहे, किडनी प्रोफाईल आहे, थायरॉईडचा सध्या सर्वांना त्रास होत आहे त्याची एक प्रोफाईल आहे, आयरन डेफिशियन्सीची प्रोफाईल आहे, त्याच्यानंतर डायबेटिकच्या काही टेस्ट आहेत. या सगळ्या ज्या टेस्ट आहेत या ठिकाणी आज आम्ही तपासून मारवाडी युवा मंचच्या माध्यमानं तपासून देत आहोत.
नांदेड शहरासह राज्यात सर्वत्र आज दिवसभर पावसाची रिमझिम सुरू होती. या पावसामुळे वातावरणात गारवा निर्माण झाला. रस्त्यावर छोटे छोटे तळे पाहावयास मिळाले.
नांदेड जिल्ह्यासह राज्यात सर्वत्र आज दिवसभर पावसाची रिमझिम सुरू होती. या पावसामुळे वातावरणात गारवा निर्माण झाला. रस्त्यावर छोटे छोटे तळे पाहावयास मिळाले. तसेच मागील 3-4 दिवसापासून वातावरण ढगाळ स्वरूपाचे होते. आज सकाळपासूनच पावसाची रिमझिम सुरू होती. दुपारी 3 नंतर पावसाची उघडझाप सुरू होती. तसेच पावसामुळे सर्वत्र छत्र्या पाहावयास मिळाल्या. आज रविवार असल्यामुळे तसेच शासकीय ऑफिसलाही आज सुट्टी असल्याने वाहतूकही तुरळक होती. रस्त्यांवर शांतता भासू लागली. या झालेल्या पावसामुळे विष्णुपुरी जलाशयाच्या पाण्याच्या पातळीत 20% वाढ झाली असल्याचे वृत्त आहे. त्यामुळे नांदेडकरांना थोडासा का होईना दिलासा मिळाला आहे. तसेच राज्याच्या विविध भागात मुसळधार पाऊस झाला आहे. मुंबईतही सलग तिसऱ्या दिवशी अनेक भागात मुसळधार पाऊस झाला. त्यामुळे रेल्वे वाहतूकही काही काळासाठी ठप्प झाली होती. तसेच चंद्रपूर, अमरावती, रायगड येथेही पाऊस झाला. या झालेल्या पावसामुळे आतापर्यंत अंदाजे 50 ते 60% पेरणी पूर्ण झाली आहे. या झालेल्या पावसामुळे शेतकरी तसेच सामान्य जनता सुखावली आहे.
काल रात्री पाऊस पडत असताना एका निर्दयी माणसाने पत्नी, मुलगी आणि मुलगा अशा तिघांच्या रक्तांचा पाऊस पडला आहे. पत्नी व मुलांना मारल्यानंतर हौसाजीने आपल्याही डोक्यात फरशी मारून घेऊन मारण्याचा प्रयत्न केला. जखमी झाल्यानंतर त्यास शासकीय रुग्णालय नांदेड येथे पाठवण्यात आले होते.
रात्रीपासून पाऊस पडत असताना एका निर्दयी माणसाने आपली पत्नी, मुलगी आणि मुलगा अशा तिघांच्या रक्ताचा पाऊस पाडला आहे. पत्नी आणि मुलांना मारल्यानंतर हौसाजीने आपल्याही डोक्यात फरशी मारून घेऊन मरण्याचा प्रयत्न केला. जखमी झाल्यानंतर त्यास उपचारासाठी नांदेडला पाठवण्यात आले आहे. नांदेड जिल्ह्यातील धर्माबाद तालुक्यातील कारेगाव फाटा येथे घडलेले हे तिहेरी हत्याकांड आज सकाळी 8 वाजेच्या आसपास उघडकीस आले. कारेगाव फाटा येथील हौसाजी भाऊराव जगदंबे वय 30 वर्ष याने काल रात्री काही ठिकाणी पडत असलेल्या पावसात लोक आनंद घेत असताना हौसाजीने आपल्याच घरात रक्ताचा पाऊस पाडला. त्याने आपली पत्नी कल्पना वय 27 वर्ष, मुलगा रामेश्वर वय 5 वर्ष आणि मुलगी दुर्गा वय 7 वर्ष या तिघा जणांना फरशीचे तुकडे आणि धारदार हत्यारे मारून तिघांचा खून केला आहे. सकाळी 4 वाजेपासून गावातील लोक हौसाजीला दार उघडण्यासाठी सांगत होते, पण त्याने दार उघडलेच नाही. सकाळी 8 वाजता हौसाजीने स्वतःच दार उघडले आणि घरातील दृश्य पाहून अनेकांचे डोळे भरले. घरात सर्वत्र रक्त आणि मांसाचा सडा पडला होता. धर्माबाद पोलिसांनी हौसाजीला ताब्यात घेतले असून गुन्हा नोंदीची प्रक्रिया सुरू आहे.
वेळ झाली आहे छोट्याशा विश्रांतीची. आपण पाहत राहा नमस्कार लाईव्हचं बातमीपत्र.
शुभेच्छा पाठवा सुंदर बुकेसह. संपूर्ण भारतात आणि 190 देशात कुठेही बुके पाठवण्याची सोय फक्त फ्लॉवर अँड फ्लॉवर्सवर. Bouquet, stage decoration, room decoration आणि कार डेकोरेशनचे सृजनशील नाव flower and flowers, centre point, Shivajinagar, Nanded. संपर्क 7350625656. प्रत्येक समारंभाची रंगत वाढवतात ती फुलं आणि फुलाची रंगत वाढवतात flower and flowers. Wooden, ceramic आणि ग्लास फ्लॉवर पॉटसाठी तसेच स्टेज डेकोरेशन, रूम डेकोरेशन आणि कार डेकोरेशनसाठी संपर्क करा फ्लॉवर अँड फ्लॉवर्स, शिवाजीनगर, नांदेड. संपर्क 7350625656.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा आपले स्वागत. आज जगभरात योगा दिवस साजरा करण्यात आला. नांदेड जिल्ह्यात पण पहिला आंतरराष्ट्रीय योगा दिवस मोठ्या उत्साहाने साजरा करण्यात आला. नांदेडमध्ये सर्व शाळा, कॉलेजेस व नागरिकांनी योगा दिवस साजरा केला.
आज जगभरात योगा दिवस साजरा करण्यात आला. तसेच नांदेड जिल्ह्यात पण पहिला आंतरराष्ट्रीय योगा दिवस मोठ्या उत्साहाने साजरा केला. सर्व शाळा, कॉलेजेस तसेच बऱ्याच समाजसेवकांनी देखील हा योग दिवस साजरा केला. पावसाचा व्यत्यय सोडला तर अतिशय उत्साहाने हा दिवस नांदेडकरांनी साजरा केला. सकाळी 6 वाजल्यापासून वेगवेगळ्या ठिकाणी हा दिवस साजरा होत होता. Yashwant college, Netaji Subhashchandra Bose college, Shivaji high school, Nagarjuna school, police ground येथे योगाचे धडे व योगासने सकाळपासून चालू होते. सकाळी यशवंत कॉलेज प्रांगणात पतंजली NCC यांच्याकडून योगा घेण्यात आल्या. येथे सुमारे 3000 ते 3500 विद्यार्थी, पालक व शिक्षक हे उपस्थित होते. तसेच नांदेडच्या जलतरणिकेत पाणीवाले बाबा यांनी पाण्यावरचे योग केले. तसेच तळवडकर जिम मध्ये देखील योगाचे धडे देण्यात आले.
अत्यंत आवश्यक आहे. योगाचे महत्त्व भारत आणि आंतरराष्ट्रीय पातळीवर निर्माण झाले आहे आणि योग आहे तर जीवन आहे, जीवनाचा आधार आहे. निरोगी राहण्यासाठी मनाची आणि शरीराची आणि सामाजिक जीवनाची पातळी जर उंचवायची असेल तर योगाला अनन्यसाधारण महत्त्व आहे.
नियमितपणाने योग करावा, व्यायाम करावा, आरोग्य सुदृढ राहील, हा उद्देश हा या रॅलीचा आहे.
आज पहिला जागतिक योग दिन संपूर्ण विश्वात तसेच भारतात सर्वत्र धामधुमीमध्ये साजरा करण्यात आला. महाराष्ट्रातही मुख्यमंत्र्यांसह सर्वत्र राज्यभरात योग दिन साजरा झाला.
आज पहिला जागतिक योग दिन संपूर्ण विश्वात तसेच भारतात सर्वत्र धामधुमीमध्ये साजरा करण्यात आला. महाराष्ट्रातही मुख्यमंत्र्यांसह सर्वत्र राज्यभरात योग दिन साजरा झाला. योगाची उत्पत्ती भारतात झाली आहे. भारतीय योगाला या निमित्ताने जागतिक मान्यता मिळाली. हा आपल्या सर्वांसाठी गौरवाचा क्षण आहे. जगभरामध्ये असलेल्या मुस्लिम देशांपैकी 47 देशांमध्ये आज योग दिन साजरा करण्यात आला. अमेरिकेत 200 ठिकाणी योग दिन साजरा झाला. परंतु भारतात व महाराष्ट्रात काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, MIM इत्यादी पक्षांनी यावर अघोषित बहिष्कारच टाकला होता. आपल्या हीन राजकीय मनोवृत्तीचे प्रदर्शन होत असताना आपण देशाच्या गौरवबिंदूचा अपमान करत आहोत, त्याच्याबद्दल कुठलाही कसलीही खंत वाटलेली दिसून आली नाही. उलटपक्षी देशांचा गौरव ज्यांनी वाढणार आहे व जगाने त्याला मान्यतेची मोहर दिली आहे, अशा वेळी देशात एकीकडे योगाबद्दल गिनीज रेकॉर्ड होत असताना दुसरीकडे असे विदारक चित्र दिसावे, ही भारतीय म्हणून शर्मेने मान खाली घालण्याची गोष्ट आहे.
शेवटी पुन्हा एकदा हेडलाईन.
मारवाडी युवा मंच दक्षिण नांदेड तर्फे आज संत बाबा निदान सिंगजी मेमोरियल हॉस्पिटल, लंगर साहिब गुरुद्वारा नांदेड येथे भव्य असे रक्त तपासणी शिबिराचे आयोजन पार पडले. आज जगभरात योगा दिवस साजरा करण्यात आला.